S nine T V Marathi न्यूजची दखल. लोहणेर निंबोडा रस्त्याची डागडुजी सुरू, पण पावसाळ्यात मुरुम किती टिकणार? S nine T V Marathi न्यूजने दाखवलेल्या बातमीची प्रशासनाने तातडीने दखल घेतली आहे. लोहणेर निंबोडा रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली काटेरी झुडपे काढण्यास आली असून रस्त्यावरील खोल खड्ड्यांमध्ये मुरुम टाकून डागडुजीची कामे करण्यात आली आहेत. त्यामुळे प्रवाशांना काहीसा दिलासा मिळणार आहे. मात्र सध्या पावसाळा सुरू असल्याने नागरिकांचा प्रश्न अधिक गंभीर झालाय. टाकलेला मुरुम पावसामुळे वाहून जाण्याची शक्यता असल्याने ही डागडुजी किती काळ टिकणार याबाबत नागरिकांमध्ये शंका व्यक्त होत आहे. पावसामुळे पुन्हा रस्ता खड्डेमय होणार यात शंका नसल्याने संपूर्ण दुरुस्तीची मागणी अधिक तीव्र झाली आहे. शाळकरी मुलांना दररोज स्कूल बसने या मार्गावरून प्रवास करावा लागतो. शेतकरी शेतीमाल बाजारपेठेत नेण्यासाठी या रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे तात्पुरता उपाय नव्हे तर पावसाळ्यातही टिकेल असा मजबूत व दर्जेदार रस्ता करणे आवश्यक असल्याचे नागरिकांचे ठाम मत आहे. डागडुजीवर नाही तर कायमस्वरूपी दुरुस्तीवर भर द्या, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून जोर धरली जात आहे. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.